गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
प्रेमविवाहाच्या रागातून तरुणावर कोयत्याने आणि लोखंडी रॉडने हल्ला, दोघांना अटक. सांगवीत वडगाव मावळ रस्त्यालगत थरार, प्रेमविवाहामागील वैयक्तिक रागातून तिघांचा जीवघेणा प्रयत्न. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. सांगवी तालुका मावळ येथे एका तरुणाने आपल्या बहिणीशी पळून जाऊन लग्न केल्याच्या रागातून तिघांनी मिळून स्कूटीवर बसलेल्या तरुणावर कोयत्याने व लोखंडी रॉडने प्राणघातक हल्ला केला. या थरारक घटनेत गंभीर जखमी झालेल्या तरुणाने पोलिसात तक्रार दाखल केली असून यातील दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. घटना कशी घडली? दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी रात्री सुमारे 8च्या सुमारास फिर्यादी संकेत मारुती तोडकर वय 29, राहणार तोडकर आळी, सांगवी हे त्याच्या चुलत भाऊ नवनाथ तोडकर यांच्यासोबत स्कूटीवर बसून गावच्या यात्रेच्या वर्गणीचा हिशेब करत होते. दरम्यान वडगाव मावळ ते सांगवी रोडच्या कडेला अनुष्का हॉटेलजवळ ते थांबले असताना आरोपी शिवराज बंडू जाधव, यश अजय जाधव वय 22 आणि विशाल पाथरवट राहणार वडगाव मावळ हे मोटारसायकलवरून आले. या तिघांनी स्कूटीला पाठीमागून धडक दिली आणि खाली पाडून हल्ला सुरू केला. कोयत्याने उजव्या हातावर, पोटरीवर आणि खांद्यावर वार करण्यात आला, तर लोखंडी रॉडने डोक्यावर, मानेवर व पाठीवर मारहाण करण्यात आली. प्रेमविवाहाचा राग ठरला जीवघेणा. फिर्यादीने काही काळापूर्वी आरोपी शिवराजच्या बहिणीशी पळून जाऊन विवाह केला होता. या विवाहाचा राग मनात धरून शिवराजने आपल्या साथीदारांशी संगनमताने हा हल्ला घडवून आणल्याचे Police तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी कलम 109 3 5 तसेच आर्म ॲक्ट 4 25 अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर 129/2025 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून दाखल अधिकारी महिला ऋतुजा मोहिते व तपासाधिकारी सहपोलीस निरीक्षक शीतलकुमार डोईजड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. या गुन्ह्यातील आरोपी क्रमांक 2 यश जाधव वय 3, विशाल पाथरवट यांना अटक करण्यात आली असून त्यांना उद्या 11 एप्रिल न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. आरोपी शिवराज जाधवचा शोध सुरू आहे. गावात तणाव नाही पण संताप व्यक्त व घटनेनंतर सांगवी परिसरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नसला तरी प्रेमविवाहानंतरच्या वैयक्तिक वैरातून हिंसाचाराच्या घटनाबाबत नागरिकांत चिंतेचं वातावरण आहे. पोलिसांचा तपास सुरू असून उर्वरित आरोपीला लवकरच ताब्यात घेण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.